श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हाला माहीत आहे का स्वामी समर्थ सेवेचे कुठले फळ भक्तांना मिळते? सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. स्वामी समर्थांची सेवा मनपूर्वक करणाऱ्या भक्तांना त्यांचे आशीर्वाद आणि कृपा प्राप्त होते. संत सेवा हीच ईश्वर सेवा मानली जाते आणि तिचे अनेक लाभ भक्तांना अनुभवास येतात. नंबर एक, संकटापासून मुक्ती. स्वामी समर्थ सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे भक्त निस्वार्थ भावाने स्वामींची सेवा करतात त्यांचे जीवन संकटमुक्त होते. रोग, दुःख, आर्थिक अडचणी दूर होतात. नंबर दोन, मन शांती आणि आनंद. स्वामी समर्थांच्या सेवेने भक्तांच्या मनातील अस्थिरता दूर होते. चिंता, भीती आणि दुःख नाहीसे होऊन मनाला शांती आणि आनंद मिळतो. नंबर तीन, कुटुंबात सुख समाधान. स्वामींच्या कृपेने घरात प्रेम, सौख्य आणि समृद्धी येते. भक्तांच्या कुटुंबातील वादविवाद मिटतात आणि सौंदर्य टिकून राहते. नंबर चार, इच्छित कार्य सिद्ध होते. जे भक्त श्रद्धेने स्वामींची सेवा करतात त्यांची अडलेली कामं पूर्ण होतात. व्यवसाय, नोकरी, शिक्षण यामध्ये यश मिळते. नंबर पाच, आध्यात्मिक उन्नती. स्वामींची सेवा केल्याने भक्तांचे चित्त शुद्ध होते. अहंकार, लोभ, राग यांचे उच्चाटन होते आणि भक्त आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर जातो. नंबर सहा, गुरुकृपा आणि संरक्षण. गुरुची सेवा केल्याने गुरुकृपा मिळते. स्वामी समर्थ हे सदैव आपल्या भक्तांचे संरक्षण करतात आणि योग्य मार्ग दाखवतात. नंबर सात, मोक्ष प्राप्ती. स्वामी सेवा केल्याने जन्म मरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते. भक्ताला ईश्वराची अनुभूती होते आणि त्याचे जीवन अर्थपूर्ण होते. निष्कर्ष, स्वामी समर्थांची निस्वार्थ सेवा केल्याने भक्तांचे जीवन सुख समाधानाने भरते. त्यांची कृपा आणि आशीर्वाद मिळून संकटे दूर होतात, मन शांती लाभते आणि भक्त आध्यात्मिक मार्गावर प्रगती करतो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर ज्यांना स्वामी सेवेमध्ये यायचे आहे त्यांनी दररोज स्वामी चरित्र सारामृतचे किमान तीन अध्याय व अकरा माळी कराव्यात. धन्यवाद. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.